श्री रामनवमीला दरवर्षी शिर्डीत गर्दीचा फायदा घेऊन राज्यातील तसेच परराज्यातील चोर, खिसे कापू, सोनसाखळी चोर हे मोठ्या प्रमाणात शिर्डीत संधी साधण्यासाठी दाखल होत असतात. भाविकांच्या पर्स, पॉकेट आणि इतर मौल्यवान वस्तूंच्या चोऱ्या ह्या प्रत्येक उत्सवात अंगवळणी पडलेली बाब होती आणि दरवर्षी शिर्डी पोलीस स्टेशन, साईबाबा संस्थान सुरक्षा विभाग यांना अचानक शिर्डीत दाखल झालेले हे चोर धरणे मोठे जिकरीचे काम होऊन बसते. मात्र यावर्षी रामनवमीच्या उत्सवात चोऱ्या रोखण्याचे श्री साईबाबा संस्थान ट्रस्ट संरक्षण विभागाकडे मोठे आव्हान होते. त्या अनुषंगानं मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी सांगितल्याप्रमाणे झिरो एरर या धर्तीवर मंदिर सुरक्षा विभागाचे अधिकारी रोहिदास माळी यांनी नियोजन केलं. त्याकरिता सकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत मंदिर परिसरात साध्या वेशातील सुरक्षा रक्षक नेमले. या पथकातील जुन्या अनुभवी सुरक्षा रक्षकांचा समावेश करत रोहिदास माळी यांनी योग्य व्यूहरचना केली आणि रामनवमी रथाची मिरवणूक सुरू होताच या विशेष पथकातील सुरक्षा रक्षकांनी तीक्ष्ण नजरेनं संशयित इसमांची धरपकड सुरू करत आपली निवड सार्थ ठरवली आणि कधीही नव्हे अशी कामगिरी बजावत उत्सवाच्या काळात शिर्डी व मंदिर परिसरात चक्क एकही चोरी झाली नाही. संशयित चोर यांना ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर कारवाई करण्याकरिता शिर्डी पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिलं असून उत्सव अतिशय सुनियोजित पद्धतीनं कुठलाही अनुचित प्रकार न घडता पार पडला. यानंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी साध्या वेशातील पथकानं एक सोनसाखळी चोर जे रंगे हात जेरबंद करत आपल्या कार्याची चुणूक दाखवून दिली. हा पकडलेला चोर सराईत असून याआधीही शिर्डीत चोरी करताना पकडला गेल्याचं समजतंय. त्याचप्रमाणे हा चोर धार्मिक तीर्थक्षेत्री नेहमी गर्दीच्या काळात चोऱ्या करत असतो. तुळजापूर येथील एका चोरीत पकडला गेल्यानं उपस्थित भाविकांनी बेदम मारहाण केल्याचं वृत्त सुद्धा प्रसारित झालं होतं. आज गुरुवार दिनांक अठरा एप्रिल रोजी सकाळी साडेनऊच्या सुमारास साध्या वेशातील सुरक्षा रक्षक मंदिर परिसरात राऊंड घेत असताना चावडी व द्वारकामाई समोर एक व्यक्ती संशयितरित्या फिरताना आढळून आल्यानं त्याच्याकडे अधिक विचारपूस केली असता त्या व्यक्तीनं आपलं नाव दशरथ रामा जाधव राहणार पंढरपूर असं सांगितलं व त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे काळ्या रंगाचे छोटे कटर आणि पाचशे रुपये रोख मिळून आले. कटरबाबत विचारणा केली असता तो उडवा उडवीची उत्तरं देऊ लागल्यानं अधिक चौकशी कामी त्या संरक्षण कार्यालयात नेला असता साई मंदिर सुरक्षक अधिकारी रोहिदास माळी यांनी पोलिसी खाक्या दाखवताच दशरथ जाधव पोपटासारखा बोलू लागला आणि त्यानं सोनसाखळी चोरी करण्याच्या उद्देशानं शिर्डीत आल्याचं कबूल केलं. यानंतर त्या संस्थान सुरक्षा रक्षकांनी शिर्डी पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिलं असून पुढील तपास व पुढील कारवाई शिर्डी पोलीस करत आहेत. या कामी शिर्डी विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने, शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, पोलीस विभागाचे पी आर ओ पोलीस निरीक्षक महेश येसेकर यांचे मोलाचे योगदान लाभलेत. प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.
खुशखबर, खुशखबर! श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त अकरा पॉईंट पन्नास लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.